तुरीच्या वाणाची निवड करताना कोरडवाहू क्षेत्रात तुरीच्या वाणाची निवड करताना कमी कालावधीत येणारे, अवर्षण प्रतिकारक्षम, कीड व रोगांना कमी बळी पडणारे वाण निवडावेत.
निवड करताना येणारे प्रतिकारक्षम निवडावेत.
जमिनीचा प्रकार, संरक्षित ओलिताची सोय, वाणाचा परिपक्वता कालावधी व मर व वांज रोगांचा होणारा प्रादुर्भाव या सर्व बाबी लक्षात घेऊन तुरीच्या पुढीलपैकी योग्य त्या सुधारित वाणाची निवड करावी.
त्याची सोय, कालावधी, निवड करावी.
Number 1 BDN 711, number 2 Godavari, number 3 Phule Rajeshwari, number 4 BSMR 736, number 5 PKV Tara, number 6 BDN 708 म्हणजेच अमोल, नंबर 7 ICPL 87119 म्हणजेच आशा, नंबर 8 फुले तृप्ती, नंबर 9 फुले पल्लवी म्हणजेच फुले तूर 12192 आणि नंबर 10 PDKV Ashlesha.
711, number 2 Godavari, Rajeshwari, 36, Tara, अमोल, आशा, फुले तृप्ती, फुले पल्लवी, 19 2, नंबर 10 Ashlesha.